नवीन वर्षाच्या स्वागतासाठी ठाणे पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवरती असल्याचं पाहायला मिळालं. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवरती ठाणे शहर वाहतूक पोलिसांच्या वतीने विविध प्रकारे जनजागृती करण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून आज सकाळपासूनच वाहतूक पोलिसांच्या वतीने सिग्नलवरती उभे राहून नागरिकांना मद्य पिऊन गाडी चालवू नका असे संदेश देणारे बँड हातामध्ये बांधण्यात आले. मद्यप्राशन करून वाहन चालवताना आढळल्यास कारवाई केली जाईल, अशी माहिती देखील पोलीस निरीक्षक कृष्णा कोकणी यांनी दिली आहे.
31st आहे, त्याबरोबर ट्रॅफिक विभागातर्फे वेगवेगळ्या पॉईंटवर आम्ही जे लोक रूल्स फॉलो करत नाही, ट्रॉफिकचे रूल फॉलो करत नाही, त्यांना रूल फॉलो करण्याबाबत आवाहन करत आहे. त्याचप्रमाणे कोणीही दारू पिऊन वाहन चालवू नये, ज्याच्यामुळं त्यांच्या जीविताचं नुकसान होऊ शकतं, त्यांचं जीविताचं खेळलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे इतरांना सुद्धा इजा होते, त्यांचाही जीव जाऊ शकतो. त्यामुळं त्यांना आम्ही जागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सेफ्टी बेल्ट त्यांना देतोय. त्याचप्रमाणे जे ट्रॉफिक रूल आहे ते त्यांना समजावून सांगत आहोत.